हे आऊ थांब थांब हं मग. काय आहे?
मी काय म्हणते, अं, तुला सांगू का?
काय नाही.
थांब म्हणून थोडी वाकडी.
नाही नाही, थांब थांब थांब, मी करते.
हा.
मग सगळं ते
हा, छान झाली.
चलो मामा चुकून
एखादी जर सब्जी नको असेल तर you can we can have a different one ना, दुसरी कुठली.
मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सकाळचे वाजलेत नऊ आणि आजचा एक छानसा प्लॅन आहे. कुठे काय तुम्हाला सांगते. हो, चला चला, अजून आमच्या सगळ्यांच्या अंघोळी व्हायच्या आहेत.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, है ना बच्चू? मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया. आज ब- पोळा आहे म्हणा. हे बघ, छोटे छोटे तुझ्यासारखे बच्चू आहेत ते. आणि ते मम्मा दादा.
रेडी झालो मस्तपैकी छान आणि आता आहे एक प्लॅन. तर प्लॅन आहे छान डिनरला जाण्याचं. त्याच्यासाठी सगळे असे छान रेडी झालेलो आहोत. छान असं रेडी झालेलं आहे. चला, अव्यांश काय करतो दाखवते.
अरे बापरे, ऐशा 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 ऐशा.
अव्या वरून जा.
तू तिथेच गेलाय.
नाही ना, आओ बेटा दाखव.
हळू हळू, लागलं लागलं ना.
आ.
बस आता नको होस.
नाही.
रिअली? आणि आता
Not now, not now.
Yes yes yes.
Enough is enough.
Yes, I have good protein.
<laughs> तरी यार ही
तू ना बाहेर काढ, म्हणजे मग मी आतमध्ये येईल.
तू चालवणार आहे?
काय अगदी
का?
बाहेर काढ म्हणतो.
मग आतमध्ये ठेवते ना सामान.
हा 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 तुम्ही सगळे बाहेर ते. अरे हे आत्ताच नाही उघडायचं.
थांब, मला जाऊ दे बाहेर बाहेर. चला सगळे मस्त. ओ my God, मस्त मावशी रेडी झाली आहे, छोटी मावशी रेडी झाली आहे आणि अव्या सुद्धा रेडी झालाय. शेवटी नाही झोपला ना, बरोबर आपण साडेबाराला निघतोय.
हो.
Not the stairs, just let me know.
Lovely, ब्युटिफुल.
wow, मस्तच, एक नंबर.
हा आणि हा सोन्यासारखाच झाला असता.
हम्म.
हो आवू कुठे गेले बदमाश?
म्हणून
किधर है किधर है? चला आता बेटा, आऊचं आवरले, चल
चल जायचं आपल्याला.
चल बेटा, आपल्याला जायचंय.
पुढे टाक पाय.
चल बेटा, आपल्याला जायचंय. चल इथे आओ, इकडे जायचं ना कारमध्ये आता.
हा चल पुढे.
चल चला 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 चला.
चल आबू.
हा.
हे बघ साडी, हे किती कलरफुल आहे वॉच, हे बघ.
Welcome to hood, खा जरा गुड़, उसमें मिला के मेथी की पुड.
हे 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 मला मेन दाखवायचं हे बघ, हे बघ.
ए बाबा नको.
हे सगळेच आहेत का वरून?
हो, सगळे चाकू आहेत.
हो, पण असं वाटतच नाही.
हो, थांबा एक मिनिट.
हो, असं वाटत नाही की ते हम्म, किती जुने मावशी?
हे बघ, हे बघ. हम्म, भरपूर जुने.
म्हणजे राजा महाराजांच्या काळात.
नाही,
हा, म्हणजे तेव्हाच आहे, त्याच पद्धतीच.
पद्धतीचं तसं आहे बेबी.
पण किती सुंदर आहे ते.
पण जुना आहे तीस वगैरे.
ओ चलो चलो चलो
चला.
करो.
चला. अरे आपण आता पोळ्यानिमित्त जेवायला आलो की नाही? मस्त आवडे आपल्याला छान घेऊन आले की नाही?
ए बाळा, पोळ्यानिमित्त नाही आहे हा, आपण असे आलेलो आहोत.
मग असं करायचं का?
असं चाललेलं आहे आता पोळ्यानिमित्त असं काय
चला.
अगं पण ठीक आहे ना.
नाही, पण काही हरकत नाही.
अरे पण मग हा सण पण आहे ना असं हो मग.
लोक म्हणतील.
<laughs> मग काय झालं?
जायचे बाहेर.
हो.
चलो. हो.
किती
जरा हसून देजा ना, जरा हसून देजा ना, किती आवडतं आम्हाला तू हसला.
कुठे रे, कुठे रे आपण
हम्म, आता मे बी त्याला इथं आवडेल पण.
जायचं जा तुम्ही दोघं. अरे कुठे लावायचं?
वाव.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
हॅलो हॅलो.
चला.
ए, बलून आहे का?
चलो.
मग दे ह्याला.
हा बस झालं काम.
ए पॅरट, वे पॅरट आहे.
पॅरेट काय रे? पॅरेट कुठे आहे? सोडून दिला? चांगला झाला?
Where are here?
कुठेही.
फ्लाय करू शकला?
वाव.
Thank God.
<laughs>
I know he was injured.
Wow, इथं बघ केवढे सुंदर फोटोज आहेत.
And see, the books are also there.
हम्म. रेस्टॉरंट.
हे बघ.
एकच मिनिट, तू पकड ना. म- मला घे, पकड ना, मला मला घे.
अरे बेबी, हे
वाव, किती सुंदर आहे ना हे. लता मंगेशकर वगैरे किती सुंदर आहे.
हे बघा वेज बघ.
हम्म, हा ना, खूपच सुंदर.
Beautiful ना?
अगं.
बाळाला You know
तिकडे बघ ना ते व- हे आपण Ganpati.
look here.
Ganpati.
हे बघ, मावशी काय सांगते तू.
जेंट्स आहेत ना हे.
हो हो, ते माहिती आहे.
हो, मूवी बघितलं तेव्हा कळलं.
माहिती आहे ना बालगंधर्व? तुमच्या ह्याच्यात आहे, म्हणजे आहे ना ते बालगंधर्व.
चला पकड.
पूर्ण ब्रह्मा
आऊ, हे बघ, डॉन ब्रॅडमॅन खूप मोठा क्रिकेटर होता.
बुक्स. चल, त्याला आता तसंही त्याचा फेवरेट बलून येणारच आहे.
इंगार्ड. ओके, काय बघ.
फाडेल हं हळूच.
हळूहळू वाच, काय लिहिलं त्याच्यावर?
हो, ते ते केवढं सुंदर आहे इथे.
हम्म. नाहीच ना.
काय लिहिलंय?
हम्म, खूपच मस्त. अव्यांश नाव आहे त्याचं, अव्यांश. कुठे दिसलं का तुम्हाला ते म- ह्याच्यावाली थाळी, फ्रायडे थाळी, हे ते स्नॅक्स?
अरे
दिसली?
नाही, अजून पुढे आहे का?
मैं पुढे लास्ट.
दे त्याला.
अरे इकडे
ओय. It's calling him.
इकडे मॅम.
हो हो हे येस.
आला आला आला.
ते
दादा आला दादा.
हो.
देऊ दे त्याला, घेऊ दे त्याचा त्याचा करू दे त्याला इकडे तिकडे जरा.
अरे बापरे, विदर्भ थाळी पण मस्त आहे रे.
हो, मग जी पाहिजे ती.
अं,
ब्रिंजल करी पण ब्रिंजल नाही चालत तुला बघ.
हम्म.
रोटी, मसाला भात आणि shrikhand and all sides.
चालला चालला, बोलून चालला, बोलून चालला, बोलून चालला, तुझा बोलून चालला.
Okay. Sabudana वडावर मूग भजी. ओ, मेथी आलू and dal and dal curry
They these are the starters. सात्विक आहे हा सगळं.
Very nice without disturbing
customise veg
methi मेथी आलन म्हणजे काय असतं का?
stomach. मेथी आमन एक पातळ भाजी असते मेथीची, वेगळी असते. It is not very rationing or anything, just fine काहीतरी.
तुझे कशा मावशी, तुम्ही काय खाणार आहे सांगा.
Sabudana vada and matar kachori. Shri Mahalakshmi.
मला दाल मटकी खायला पाहिजे.
मग घे.
काय?
मटकी.
तू थाळीच मागवणार ना? ती कुठल्या डेज दिसत नाहीये.
तुझी जे पाहिजे ते.
अरे बघ, हे बघ.
पण
मेनू.
ओके,
आपण
whatever you want, you can ask for. The thali is really wonderful.
The thali is really
आपल्या त्या
Thali is a full time
so
ह्याच्यामध्ये
म्हणजे कसा.
करीचा ऑल्टरनेट काय? ब्रिंजल करी नाही चालत.
दे सकते दूसरा प्लेट से.
हां,
श्रावण मास थाली भी उसमें ब्रिंजल करी नहीं आता है.
नाही, पण
पातोड़ी
ती फ्रायडेच थाली आहे.
ती ती फ्रायडे थालीमध्ये ब्रिंजल करी.
उसमें ब्रिंजल नहीं आएगा, उसमें रिजगाड़ आएगा, डाळ
नाही,
वरून श्री महालक्ष्मी थाळी बघ संडेची, ते ते तुला आवडेल बघ.
कांदा. हाँ, ती संडेला,
पण संडे.
ती संडेची थाळी आहे, ती नाही आज अवेलेबल.
ती संडेला परवा दिवशी
ती संडेला आहे.
हो का, असं आहे.
आज फक्त फ्रायडे विदर्भ आणि श्रावण मास.
श्रावण.
बलून दादा बघ, दादाशी घे
ओके, फ्रायडे विदर्भ.
बोलून घे ना.
दादा घे, दादा घे.
हा
झुणका म्हणजे ते बेसन येतं तर तेच ना?
ओके. आणि फ्रायडेमध्ये काय आहे? साबुदाणा वड्यावर मूग भजी, मेथी, आलं अँड कट डाळ, कढी अँड दाल फुल.
एखादी जर सब्जी नको असेल तर you can we can have a different one ना, दुसरी कुठली मिळू शकते जर त्या थालीमधली पाहिजे असेल, because he doesn't eat.
तुझं दे ना
सगळे मेन्यूज आहेत.
वऱ्हाडी थाली is there.
बरं, ती ही नको.
वांग्याच्या ऐवजी शेवभाजी द्या.
ओके, ठीक.
जे तीन विदर्भ
बाकी सगळ्यांना
हां,
सेम जसं आहे तसं.
आम्हाला वांग्याची
येस.
भाजी चालते ना आपल्याला?
नाही, सगळ्यांना भाकरच हवी आहे, मला फक्त फुलका द्या.
ओके.
ड्रिंक्स में कुछ लेके सोलकड़ी, कोकम वगैरह.
तुम्हाला सांगतो.
काय पाहिजे?
सांगतो ना तो.
ए, ते हे असतं बघ कोकमचं.
नाही नाही, सोलकढी.
कोकम आहे ना.
कोक अरे व्हेरी टेस्टी
सोलकढी हवी.
सोलकढी.
सोलकड़ी भी है कोकोनट मिल्क का एंड कोकम भी है, कोकम
सोलकढी.
हा, मग असं करा.
मसाला भी है, बटर मिल्क भी है, मसाला बटर मिल्क भी
आधी
अरे बाप्पा,
है.
ना टू टू बाय फोर करू, टू बाय
आपल्याला बटर मिल्क चालेल. वन
हां, काय काय?
फोर करा सोलकढी.
सोलकड़ी
तुम्ही खाल्लं सोलकढी?
सोलकढी. हां, डायजेशनसाठी.
मला ॲसिडिटी होते यार त्याने.
नाही ना?
मग नको घेऊ मावशी.
हो बेटा.
मग मग मास तू घेशील का?
कोकम कोकम one by two kokum
One by two
one by two
आणि
मग one by two
कोकम, one by
one by two
solkadi, one by
solkadi.
Solkadi.
Okay.
एक सोलकढी वन बाय टू करा, एक कोकम सरबत वन बाय टू करा.
चार दरमियान
ठीक आहे.
बरोबर.
गुंजी जेव्हा भाकरी येईल तेव्हा खाईल.
फक्त एकच शेवभाजी नका विसरू.
हा.
नाही विसरणार रे.
आता त्याला काहीच बोलू नका, त्याला जे
तू काहीच बोलू
तो
करायचं ते करू दे,
नको, तो त्याचं त्याचं खेळतोय,
बरोबर आवडेल.
बघू पण नको.
बघू नको त्याच्याकडे.
नाही नाही, ठीक आहे.
Antacid.
हो, त्याच्यामध्ये कोकम असेल ना, हे पचतं मला.
नाही, that that I always get a lot of acidity, so much.
आ?
हो ग.
तिचं कोकम कुठे?
तिचं कोकम नाही आहे हे.
हो.
ह्या बघा इकडे.
खेळतोय तो, खूपच सुंदर आहे.
अव्यांशी त्याचं नाव.
झालं.
आता आपण सोलकढी.
हा, मग ते जेवणानंतर खायची असते.
हो ना ग, जेवल्यानंतरच घेतो जरा.
येस, हे आहे आले आमचे स्टार्टर. हे आम्ही असं
केवढं सुंदर आहे. अरे सोलकढी सुद्धा मस्त आहे.
Solkadhi is also very
आहे. अशा कॉमेंट्रीकडे लक्ष नसतं द्यायचं, अशा कॉमेंट्रीकडे लक्ष द्यायचं असतं. बघा, मस्तपैकी को कोथिंबीर वडी आहे, दोन सार आहेत, बटाटा वडा मस्तपैकी.
and this is unlimited ना, if you want you can call.
वाव,
हं? अगदी भारी. हं? आणि असे लोक फक्त कॉमेंट्री करतात, बाकीचे त्यांना चव बिव काही कळत नाही.
बरोबर. चला, नाही नाही, दिसणारच नाही.
He is happy now, yeah.
ज्याचा त्याचा खेळतोय.
This is hot, huh?
हं? तुला चहा गरम नाही वाटलं? नाही गरम वाटतंय.
ना, it's तिखा.
It's chilly, no?
ठीक, हॉट नाही म्हणून.
आणि हे स्टार्टरमध्ये कोथिंबीर आणि वडा आणि ही चटणी तर एक नंबर आहे.
मला एकच बघ.
मला एकच वडी हवी हा, वडा नको. हं.
Thank you. So you don't want
No.
महत्वाचं.
फुलका आलाय.
आलाय?
नाही, फुलकं पाठवतो.
Huh.
हां. And and what about that sabzi? बरोबर मिळाली?
हो.
Yes.
हम्म.
श्रीखंड खातो.
<laughs> श्रीखंड. चप्पल इकडे.
इकडे इकडे.
One is here, one is there.
चले, स्टार्ट करायचं.
येस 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 एक फोटो घ्यायला लाव ना त्यांना.
गरम गरम आहे.
तोच आहे ना गरम आहे थोडासा थंड.
फोटो. मावशी, आज आपण जे जेवण केलं पूर्ण ब्रह्ममध्ये, कसं वाटलं तुला?
हिला काय, मी थांबा, मी सांगा.
आजचं जेवण एकदम पूर्ण. हा हा बघ, सांगतो बेटा.
हे बघ, त्याचं नाव आहे पूर्ण ब्रह्म.
ए, नीट सांग वरून बघ ना ग मावशी.
नीट सांग, नीट सांग. वरुण.
पण मला एकच म्हणायचं आहे, जर ते मला जर पटलं नसतं तर मी त्याचं नाव के- केलं असतं अपूर्ण ब्रह्म. पण ते इतकं सुंदर जेवण होतं की खरंच पूर्ण ब्रह्म.
हा हा, झालं.
मावशी, तू सांग.
ओ my goodness. अरे बेटा, खूप सात्विक जेवण आहे आणि अजिबात काही म्हणजे अ, दुसऱ्या घरच्यासारखंच आहे, पण थोडी वेगळी चव आहे.
हम्म. हम्म.
पण प्रत्येका
तुम्ही आता आतापर्यंत किती वेळेस गेले तिथे जेवायला मावशी?
हम्म.
अरे, काही विचारता येत नाही. अगं सांग, विचारू पण नको आणि मोजता येणार नाही.
<laughs> अरे बापरे, बघ वरून मावशीन ते तिथं जातो म्हणजे ते एक नंबरच आणि खरंच टेस्ट वगैरे एकदम भारी होती.
खूपदा गेलोय. <laughs> हो, आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या थाळी असतात ना प्रत्येका दिवसाच्या, त्या खरंच खूप खास आहेत.
हो. हम्म.
आणि आजचं श्रीखंड तर
हम्म. एक नंबर होत.
हेच आहे ना?
अल्टिमेट.
हो ना, पण आता गाडी कुठे लावू?
हो हो. अरे, कुठे जागच्याकडे ना
एक नंबर.
हे यांच्याकडे फारच प्रॉब्लेम असतो.
हाच प्रॉब्लेम असतो बाबा.
मग आता ग, चलो आलोय मामाकडे. तर वरून च्या मामाकडे आलोय आपण.
बघतो तो माणूस कर.
मेरी लत लग गई, लग गई, जमाना चाहे लत ये लत लग गई मुझे.
बापरे, श्वास पुढे निळी आहे.
काय?
निळी.
ओई ओ.
काय आहे?
मी काय म्हणते, अं, तुला सांगू का?
काय नाही.
थांब म्हणून थोडी वाकडी.
नाही नाही, थांब थांब थांब, मी करते.
हा.
अवश्य छोपी गेला होता.
पहा ना, त्यांच्या घराच्या इथे कोणाची ती I twenty काय लावून टाकली आहे.
हम्म.
कोणतं आहे का मामाचं घर?
हा, छान झाली.
हा.
चलो मामाच्या घरी आलो. हाय. ओ ओ जो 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 जो.
ते आता सवयच नाही ना, चव चौवेचाळीस.
हो, नीट उतर.
हो मावशी,
हो, पण आम्ही रांगोळी काढली बाबा.
हळू गा.
किती सुंदर काढली आहे.
हम्म.
एकदम जुनी नसतात का का आधी डिझाईन तशी.
मागे रांगोळी आहे.
हो हो बेटा, चुप चुप चुप. जो जो हो हो जो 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 हो बेटा, हा जो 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 बाई जो.
आणि तुमचे ब- बंधू बंधू आहेत तुमचे इकडे राहणारे,
हम्म.
अरे, तिथे ते चालू.
ऍडव्होकेट पण आवणे.
चला, आता आम्ही चाललोय गणपतीची मूर्ती सिलेक्ट करायला.
ते माझा फोन आहे ना तुझ्याकडे?
हा, हे का?
अच्छा, मधु मिलिंद.
बच्चा बेटा, हे बरोबर आहे का?
हो ना.
प्रेमाने बोलवते, तू माझ्याकडे का येत नाहीये?
असं काय बेटा, जा ना बेटा आऊकडे.
अच्छा,
चल तुला आऊ बघ काय दाखवते बघ तुला.
जा ना अवकर.
हो.
ते बघ,
दे दे दे.
हे बघ ना आऊ.
आओ आओ.
हळूच हळूच, खाली सोड, खाली सोड त्याला, खाली सोड, जाऊ दे.
नाही नाही, आहे मी इथे.
त्यांच्याकडनं आलो आणि माझ्या शर्टवर जेवताना एवढं खराब केलेलं. ठीक आहे, पण आता मूर्ती घ्यायची आहे, सो तिथे आलेलो आहे.
हे आऊ, थांब थांब हं मग. चल.
ए, माझा मोबाईल कोणाकडे?
मी दि मागे एक दिला होता.
तुझ्या माझा मोबाईल कोणाकडे?
माझ्याकडे आहे.
हा, मग बोल ना पटकन.
बापरे, हो ना मावशी किती घाबरली.
मी आधी चेक करत होतो माझ्याकडे कोणाचा मोबाईल आहे.
चला या.
ही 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 खूप मोठी होईल पण जराशी ती खूप गोड आहे.
चल.
हो ना, पण तुम्ही केवढे घेतात?
किती सुंदर आहे ह्या सगळ्या.
हो ना.
खूपच छान आहे, पण मोठी होईल ती.
खाली खाली राहणार आऊ.
हो बेटा, आता खाली किती छान चालू शकतो बघ बरं, गणपती बाप्पा बघायला.
हे बघ किती छोटी छोटी बापू, छोटू छोटू.
खाली बसणार आहे. बघू.
चल.
खाली.
हे बघ आई, किती छोटे छोटे
असा घ्यायचा का? असा असा
कसा घ्यायचा आहे? असा असा वाला का? हा, या अशामधले बालगणेश.
छोटावाला बाल गणेश.
हो, तो पण मस्त आहे.
हे बघ मोदकाला कसं
पकडलाय.
पण
कशी आहे?
अहो कोणते छान वाटते बेटा? कुठला गणपती बाप्पा घ्यायचा?
कोणतं चांगलं आहे? छान आहे.
कुठला बाप्पा तू सांग बरं. हात लाव.
हा म्हणतो का? हा कसा वाटला हो?
कुठला?
आवडला तुला?
सांग बरं.
अरे बापरे, हे बघ ना इकडचे पण कसे सुंदर आहेत.
अगं हा बाप्पा किती, सोनू, हा बाप्पा पहा ना किती ब्युटिफुल आहे.
हम्म, हा हम्म डोळे बघायचे म्हणतात ना नेहमी.
ए हे बघ.
हो, डोळे बघायचे नाही. अरे हे पण किती
नाही, प्रसन्न मूर्ती पाहिजे.
हे आऊ,
किती छान आहे.
प्रसन्न, ही पण.
कसा वाटला? कुठला बाप्पा आवडला तुला?
ए हे पण बघ.
खूपच गोड आहे. ए, पण एवढी
आऊ आऊ.
आपली अशीच असते हो ना.
मोठी हो ना.
अवेश, कुठला बाप्पा आवडला?
छोटी पाहिजे.
ये यार.
अशी का?
हे बघ, हे बघ, मी ह्यातला
हा.
आऊ, कुठला बाप्पा आवडला तुला? हा, अगं बाबा,
घ्या आता आम- आम्हाला
हे
कुठला बाप्पा आवडला तुला? हा हा बाप्पा कसा वाटतो तुला?
कोणतं चांगलं आहे?
सांग.
डोळे जिथे छान आपल्याला अट्रॅक्टिव्ह दिसतील ना मावशी.
सगळ्यांचे छान आहे.
हम्म, गावाला गावाला.
बरंच नाही का?
आऊ.
हा, हे बघ, हे हा बाप्पा छोटे.
छोटा आहे फार.
आपल्याला साईज एवढीच पाहिजे बाप्पाची.
हे बघ, हा किती सुंदर आहे, वेगळा रंग आहे.
मी पण बघ बघितलं होतं.
तो व्हाईट वाला पण मला खूप आवडला तिकडचा.
हो का?
भले मागे आहे व्हाईट आहे, त्याला वर आहे.
काय घेतोय? जाऊ दे, बस
आता घेतो.
बघ ना.
हे बघ.
इकडचे पण पहा.
हा इथं.
हो, व्हाईटवाला मस्त.
हो, पगडीवाला आहे बाप्पा.
ते म ते पण हे इकडचे विदाऊट हे, पण
हो, चला हा.
ते असे बघून घ्या ना एकदा, पण मोठे आहेत.
छोटे मोठे आहेत बेटो.
हो, मोठे आहेत हो.
हा पण ऑलरेडी आहे. कशावरून नाही तिथे हे बुक नाही आहे.
हो.
That is only this. How much it is?
हे काय?
किती आहे ते?
नाही, हे
फिलिप्स फिलिप्स.
नावं लिहिली का त्यांची?
तुला कुठला व्हाईट आवडला का तुम्हाला?
मला आवडला, त्याला नाही, त्याला नाही आवडला.
हे बघ, कसे
हा याला
बघा बरं कोणता बाप्पा चांगला आहे.
बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर. चल.
कुठला चांगला आहे वरून? आपल्याला साईज याच साईज मध्ये पाहिजे.
तुला साईज कुठली, साईज कुठली आहे?
अशाच साईजची हवी आहे.
तो असं कॉमन आहे मावशी.
हम्म.
हो, पण म्हणजे जरा मोठा वाटतो ना
त्याची पण हे वेगळं आहे बसलेला.
मग हा
हे बघ,
त्याच ह्याच्यामध्ये सुद्धा.
हा बघ,
हे बघ, तो दुसरा हा बघ, हा.
हा, हो,
हा एक हा आणि हे कलर कॉम्बिनेशन आहे.
हे बघ, हा एक आला व्हाईट मध्ये.
हा हा पण आहे. हम्म.
अहो कुठला छान आहे गणपती बाप्पा?
आऊला कुठला तिकडचा आवडला तो.
अहो हा गणपती बाप्पा कुठला छान आहे बघ बरं. तू आधी दोन सिलेक्ट कर, कुठला सिलेक्ट कर, मग आपण त्याला हे करूयात.
हा, अच्छा, हा का हा.
हे बघ,
सहज तो तुला तो आपटला ना, तो आवडला ना?
आवडला.
हे
आपण
हा बुक आहे का?
तो कुठे गेला बाप्पा? हा हा हा
बुक नाही आहेत ना ते?
हे बघ अव्यांश,
हा.
कुठला?
अव्यांश, हा बघ अव्यांश.
व्हाईट आणि हा आणि
मग दोन हातात घे आणि मग त्यातलं सिलेक्ट कर ना मग. हा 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 एक आम्हाला आवडला होता ऍक्च्युली.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
एक मिनिट हा.
शास्त्रीनगरला.
गणपती बाप्पा,
पण हे किती सुबक
हा बाप्पा
गणपती बाप्पा,
केलं.
आणि हा बाप्पा आणि हा बाप्पा असं शेजारी
गणपती बाप्पा,
हा, स्वानंद स्वानंद गणेश मंदिर जे आहे ना
शेजारी ठेवा.
गणपती बाप्पा,
चेतनानगरला,
हे असं नको आहे का?
हा, नाही, म्हणजे
हा, मग समोरच आहे
गणपती बाप्पा.
कलर वेगळा ना म्हणून.
ना, तिथं बोर्ड लावलाय ना बघा, आपलं मधुमिलन
तू काय म्हणणार? मोरया.
हा ब- हा पण
मी म्हणणार गणपती बाप्पा, तू म्हणणार
आदित्य,
हा त्याच्या शेजारी ठेव.
मोरया. म्हण गणपती बाप्पा. मोरया म्हणायचा.
ऑपोजिट साईडला, ऑपोजिट साईडला, मंदिराच्या ऑपोजिट साईड
आऊ आऊ यातला कुठला छान आहे बेटा? ये इकडे.
हॉल आहे बघ, जिम्नॅशियम हॉल आहे.
आऊ ये इकडे.
हा.
आऊ हो आऊ यातला कुठला छान आहे ह्या दोघांतला बघ बरं.
जरा साईडला. अहो हे बघ, हा एक गणपती बाप्पा आहे, हा एक गणपती बाप्पा. कुठला आवडला तुला?
कुठला घ्यायचा? कुठला घ्यायचा बेटा?
हाच घ्यायचा आहे.
पण त्यांनी इकडे हात केला.
कुठला?
कुठला छान आहे?
हा का हा? ए बाबा थांब, असं नाही.
नीट सांग ना बेटा.
अहो हा का हा?
हा वाला
हा वाला, हा वाला घ्यायचा.
कुठला छान, कुठला घ्यायचा? परत हात लावते त्याला, खाली कर.
हा.
कुठला घ्यायचा बेटा?
थांब, कुठला घ्यायचा? तसं नसतं का, तुला हाला घ्यायचा.
नाही.
कुठला घ्यायचा? हा का हा घ्यायचा सांग हो. कुठला घ्यायचा? तुला कुठला आवडला?
तुला कुठला आवडला? तुम्हाला कुठला आवडला बघा आता.
हे तर हा म्हणतोय आता तू बघ.
हम्म.
मला हा हा पण आवडला ना, हा पण आवडला.
कसा आहेस?
आऊ आता सांग, हा गणपती बाप्पा घ्यायचा का हा पण गणपती बाप्पा हवाय?
तू ट्रेकला आला नाही? एवढं आम्ही इतका एन्जॉय केला.
बस हे बघितलं का?
हा.
किती गोड आहे का ते? ओ.
सांग, हा का हा?
बघ ना.
पण मला त्यांचे हे ना असं स्वभाव पण नाही.
आई बाबाचा आनंद. दोघं आजारी.
हा का हा?
हो का?
छान अच्छा.
तो दुसऱ्या दिवशी आमचा जो लंचचा बेत होता ना, तो मावशीने त्यांनी एक पूर्ण ब्रह्म रेस्टॉरंट आहे औरंगाबादमध्ये, त्याच्या दोन तीन ठिकाणी ब्रँचेस पण आहेत, तिथं केलेला. तर तिथे कसं होतं म्हणजे एकदम मस्त, म्हणजे बुक्स वगैरे होते. त्याच्यानंतर म्हणजे रीडिंगला वगैरे जर तुमचं यायला टायमिंग असेल जेवायला तर तुम्ही बुक्स वगैरे रीड करू शकता. त्याच्यानंतर म्हणजे डे वाईज थाळी होती, म्हणजे जर सोमवार असेल तर काय काय त्या थाळीमध्ये असणार आहे, मंगळवार असेल तर त्या थाळीमध्ये काय काय असेल, बुधवार असेल तर त्या थाळीमध्ये काय काय असेल. अगदी सात्विक पद्धतीचं जेवण होतं, अगदी प्युअर व्हेज रेस्टॉरंट, जिथं आम्ही अगदी म्हणजे मी तर व वऱ्हाडी स्टाईल म्हणजे सोलापुरी स्टाईल आम्ही जेवलो, म्हणजे वांग्याची भाजी, मसाला भात, झुणका, ज्वारीची भाकरी, त्याच्यानंतर कढी, खरडा आणि कोथिंबीर वडी, स्नॅक्समध्ये कोथिंबीर वडी, कोकम, असं बरेच ऑप्शन्स होते. म्हणजे खूप सुंदर अप्रतिम जेवण होतं पूर्ण ब्रह्मचं. आता मी त्याच्यानंतर मी लगेच सर्च केला की आपल्या पुण्यामध्ये पूर्ण ब्रह्म कुठे आहे, तर माझ्या माहितीप्रमाणे ते हिंजवडीला आहे. आणि जेव्हा योग होईल तेव्हा बघू, पण तिथलं जेवण खरंच अप्रतिम होतं, आम्हाला सगळ्यांना खूप आवडलं. आणि त्यांनी बघा ताटाला अशी छान अशी माळ वगैरे मस्त लावून दिली, असं एकदम पाहुण्यांसारखं फिलिंग आलेलं. त्याच्यानंतर जेवण वगैरे झाले आणि मग वरूणचे मामा औरंगाबादमध्येच असतात, मोठे मामा, मग त्यांच्याकडे जायचं होतं. मग आणि अव्यांशबद्दलही थोडंसं बोलायचं होतं, कारण ते आहे पिडिट्रिशियन, नामांकित आहेत पिडिट्रिशियन, पण आता त्यांचं रिटायर झालेले आहेत. तर मग त्यांनी अव्यांशबद्दल खूप काही काही गोष्टी सांगितल्यात, डेव्हलपमेंटबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या, छान छानच सांगितलेल्या. ते आम्हाला बघून, आम्हाला सगळ्यांना ऐकून खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर मग आम्ही तिथे जवळजवळ तीन साडेतीन तास स्पेंड केला. मग चहा वगैरे झाला, कारण जेवण तर जस्ट करून गेलो होतो, त्याच्यामुळे जेवणाचं त्या मामी बोलल्या होत्या काहीतरी खाण्याचं बनवू, लाईक उपमा वगैरे. त्यांनी ऑलरेडी पुरणपोळी केलेली होती पोळ्यानिमित्त, पण तसं काही खाण्याचा अजिबात मूड नव्हता, फक्त अव्यांशला थोडंसं खाऊ घातलेलं. बाकी आम्ही मग खूप गप्पा मारल्यात. अव्यांश एवढ्या वर्ष वरून एवढ्या वर्षानंतर त्यांच्या मामांना वगैरे भेटला, मग त्यांच्या खूप मोठ्या गप्पा सगळ्या गोष्टींबद्दल चालू होतं. अव्यांशबद्दल खूप डिस्कशन झालं. अव्यांश मात्र फर्स्ट टाईम त्यांना, म्हणजे सेकंड टाईम भेटला, बारशाला ते ऑलरेडी आलेले होते इथे, आमचं बारसं झालं होतं तेव्हा बाळाचं. तर खूप सगळ्या गप्पा झाल्यात. मग चहा वगैरे मग केला मी, मग आम्ही चहा वगैरे घेतला आणि मग गणपती येणार होते म्हणून मग गणपती सिलेक्शनला गेलेलो, मग गणपती सिलेक्ट केला, मग घरी आलो.
तर असं आमचं पूर्ण दिवस, पूर्ण ब्रह्म मामा गणपती सिलेक्शन असं झालं, पण खूप मजा आली. तसं चलो ब्लॉग इथे एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि do subscribe चॅनलला जर व्हिडिओ आवडत असतील तर, आणि नसेल आवडत तरी सबस्क्राईब करून जा, कमेंट्स शेअर नक्की करा. चलो बाय.